First semifinal Neri versus Kalmeshwar, second semifinal Kamthi versus Ajni. आणि त्यानंतर होणार या भव्य कबड्डीच्या फायनल मॅच.
भव्य कबड्डी स्पर्धा
Toss win toss win Kalmeshwar.
बापू इकडे मग बापू.
Scorer Atul Bhau Vanjari.
ए केले आणले बे.
Shailesh Vanjari stage जवळ यावे. शैलेश वंजारी. काय कटला नाही भाऊ तो लक्ष्मण रेखा आहे ते, तो कटन तो भस्म होऊन जाईल, त्याची चिंता नको करा तुम्ही. लक्ष्मण रेखा आहे ते, आमच्या मंडळ काय असं तसं साधं सुद्धा नाही भाऊ.
शाबास, काय सुंदर टॅकल, खूप छान असा टॅकल या ठिकाणी नेरीच्या टीमने केलेला आहे. ऑफिशियल टाइम आउट घ्या भाऊ, प्लेअरला थोडा लागलेला आहे. धुरंधर रेडर, नेरीचे मशहूर धुरंधर रेडर पंधरा नंबरच्या जर्सीमध्ये. लाईनमॅन कुठे आहे रे हा मॅचचे? इकडचे हे वारे बापू मंडळाचे पोरं लाईनमॅन वा,
बाम लाव नाही तर बाम देऊ का?
तुम्हाला परमनंट करून देतो तो लाईनमॅन. तुम्ही सध्याचे उभे तर राहा, पेमेंट चालू करून देतो तुमच्या लाईनमॅन. कोणाला मारला? अरे यार शिट. अरे लाईनमॅन हात वर करा, तुम्हाला परमनंट करून देतो ना रे भाऊ लाईनमॅनले. ऊर्जा मंत्री सोबत बोलणं झालंय ना आपलं. शाबास, सुंदर टॅकल, खूप अप्रतिम टॅकल या ठिकाणी केलेला आहे नेरीच्या टीमने. अप्रतिम, अविश्वसनीय, अविश्वसनीय, अप्रतिम. पुन्हा एकदा पंधरा नंबरच्या जर्सीमध्ये धुरंधर रेडर अतुल वंजारी, जिथं कुठं असतील त्यांनी लवकरात लवकर माईक जवळ यावं. अतुल भाऊ वंजारी, ज्यांनी स्कोअर बुकची पूर्ण जबाबदारी रात्रभर सांभाळलेली होती, असे आमचे परममित्र अतुल भाऊ वंजारी जिथं कुठं असतील त्यांनी स्टेज जवळ यावं. खूप चुस्तीचा सामना या ठिकाणी सुरू आहे.
अरे भाऊ, त्याला आठवण नको, तो लाईव्ह दाखवता युट्यूबवर. कर रे भाऊ, व्हिडिओ लाईव्ह आहे ना भाऊ तो. सहा हजार लोक पाहताय ना, सहा लाख, सॉरी, सहा लाख लोक पाहताय ना भाऊ लाईव्ह. लाईट गेलेली नाही आहे, लाईट बंद करण्यात आलेली आहे, कारण की ह्या खेळाडूचे प्रकाश या ठिकाणी ग्राउंडला उजळीत करत आहे. सुंदर असा सामना या ठिकाणी सुरू आहे. चालू सामन्यावर कैलास भाऊ वंजारी, अगर नेरीची टीम या ठिकाणी विजयी झाली होणार तर कैलास भाऊ वंजारी यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचे पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. तरी इनामावर लक्ष देऊन नेरीच्या टीमनं तसं मॅच खेळावं. असू शकते तुमच्या खेळाडूच्या, आम्ही समजू शकतो. होऊ शकते तुमच्या विचार सातशे सातशे प्लेअर आणायचे असेल.
जवळच्या मोबाईल कुठे त्या?
माझ्या ना असन, थांब थांब थांब
पाच चार तीनची लीड आहे. मोबाईल कोणाजवळ आहे?
थांब थांब, माझ्या जेवढं असन लीड तो.
तुझ्याजवळ.
इकडल्या इकडल्या खिशात पाय, इकडल्या.
थर्ड रेड, तिसरी रेड, तिसरी रेड, थर्ड रेड म्हणजे करो या मरो.
तो नाही. जॅकेटच्या खिशात पाय इकडल्या.
ह्या रेड मध्ये रेडरला खाली हाताने वापस जाता येणार नाही.
ह्या हे पाय, ह्या इथं आहे.
सुंदर टॅकल, सुंदर असं टॅकल, सुपर टॅकल या ठिकाणी केलेलं नेरीच्या टीमनी.
ला ला ला.
अप्रतिम टाळ्या वाजवून स्वागत करा. खेळणारे प्लेयर या ठिकाणी खेळत आहेत, हेच खूप मोठी गोष्ट आहे नेरीवासियांसाठी. आणि ते फक्त खेळत आहेत तर फक्त नेरीवासियांसाठी.
मला नाव नाही माहीत, नाव नाही माहीत.
जास्त संख्येने उपस्थित राहून सामना पाहावा.
याच्या पहिले याची वाली जी मॅच झाली त्याच्यासोबत.
याच्या पहिलेची.
हा हा याची वाली झाली मेंढाडासोबत.
याच्यासोबत जलती का सातपुडे?
हो, याच्यासोबतच हे खेळताय ते.
मग मग असनच, मग असन.
हा देजो बरं.
ठीक, त्या भाऊच्या ह्याच्यात आहे.
कोणचा?
तो वेगळी टी शर्ट नाही घालणार.
कोणचा?
तो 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 अंदर उभा आहे. ह्या या वेगळी टी शर्ट घालणार आहे त्याच्याजवळ आहे.
सेकंड घेऊन प्लेयर बाहेर होत आहेत.
झोप लागतात, झोप लागते आपण आपल्याला आंग भेटला का अड्डा होतो बाई.
खूप सुंदर असा प्रयत्न नेरीच्या टीमने या ठिकाणी केलेला आहे.
काय मग काय
हे झपकी मारली ना अंडा, झपकी मारली का अंडा झपकी. बे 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 बे.
रेडर आउट. खूप सुंदर अशी पकड या ठिकाणी नेरीच्या टीमने केलेली आहे. थर्ड रेडचे महत्व तुम्ही समजू शकता.
मारला पॉइंट मारला. दूर से लगा भाई, दूर से लगा.
इंजर्ड.
शाबास रेडर.
चौदा वीस.
बे बसा सुविधा काय
मारलाय भाऊ, मारलाय पॉइंट. उपस्थित झालेले आहे. आपल्या गावातल्या टीमच्या मॅच आहे म्हणून ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी हजर राहून सामना पाहत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण कधी न खेळणारी नेरीची ही टीम फक्त नेरीवासियांसाठी आज ग्राउंडवर ग्राउंडवर हजर झालेली आहे.
आम्ही आम्ही म्हणलो तिथून तर नाही बसलो.
आता या डबल बसायला.
नाही झाला.
One point Kalmeshwar. Raider out. One point Kalmeshwar.
Raider Shaikh one point Kalmeshwar.
मार पम्या, पम्या पॉईंट पाहिजे, पम्या पॉईंट वापस नको येतो, मारून ये. असा रे पम्या तू
ठीक आहे ठीक आहे, सुंदर पकड.
One point Neri.
तालिया नेरीच्या टीमसाठी तालिया. सुंदर अशी पकड. भाऊ समजू शकता, कधी न खेळणारे कामाधंद्याचे पोरं आहेत ते, कधी प्रॅक्टिस नाही काही नाही, तरी फक्त आपल्या गावातल्या मान सन्मानासाठी ते टीम आज ग्राउंडवर उतरलेली आहे. यापेक्षा मोठी गोष्ट काय राहणार आहे? हो, थोडासा हात काढून घेतात ठाकूर आणि
दहा सेकंद.
कोच आहे तिथं, आहे स्ट्रॅटेजी चालू आहे त्यांची. नागसेन आणि नागसेन कामठी आणि अजनी या दोन्ही टीमांनी तयार राहायचे भाऊ, लगेच किट करून तयार राहा.
Point Kalmeshwar.
औषध जोश नेरीच्या टीमची आन बान शान रोनित भिसेन. ये बात. प्रयत्न सुरू आहे नेरीच्या टीमचे. काही जास्त गुणांनी पछाडलेली नाही आहे टीम, आताही वापसी करू शकते. खूप सुंदर अशी रेड आणि किक मारताना या ठिकाणी रेडर. प्रयत्न सुरू आहे पण सफलता आमच्या मुलांच्या हातात येत नाही. पवन, शाबास, सुंदर पकड. तुम्हाला नको भाऊ, तूच म्हण तरी चालते, पण तू उचल त्याले लवकर, तेवढा म्हणण्यामध्ये वेळ नको घालू.
म्हणजे खाली उठायला.
स्प्रे भाऊ संपलेला आहे. तुमच्यासारख्या खेळाडूंनी दोन दोन स्प्रे होते भाऊ संपले. आहे का रे कोणाजवळ बॉयलरीचा स्प्रे आहे का?
बे दहा मिनिटं बाकी आहे.
अरे भाऊ खरं बोल ना दादा, काही मारते का?
ऑफिशियल टाइम आउट घ्या, ऑफिशियल टाइम आउट घ्या, ऑफिशियल टाइम. कोणालाही एकमेकांना ताकद दाखवून प्लेअर इंजर्ड करण्यापेक्षा आपला कला कौशल्य दाखवा, ते अधिक चांगलं राहील. शेवटचे पाच मिनिटं चालू सामन्यामध्ये राहिलेले आहे शिल्लक. तोपर्यंत अजनी आणि कामठी या दोन्ही टीमांनी ग्राउंडवर हजर राहायचं आहे किट करून. तुम्हाला जास्त वेळ देण्यात येणार. एवढ्या मोठ्या भारी भक्कम एम्पायरले जेव्हा तो प्लेअर धक्का देऊन तेवढे दूर पाडत तर समजू शकता त्या रेडरमध्ये किती ताकद असेल. पण तो आपल्या ताकदीच्या गलत इस्तेमाल नाही करत आहे आणि कोणत्या प्लेअरला इजा झाल्या नाही पाहिजे म्हणून तो पॉईंट नाही आणत आहे. ताकदीच्या गलत इस्तेमाल नाही करत आहे, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
शेवटच्या चार मिनिटं.
भाऊ पॉईंट पाहिजे असेल तर आम्ही देऊन देऊन, पण आमच्या प्लेअरले कसं आहे, वा सुंदर अशी पकड. पहा आमच्या एकटा खेळाडू सुद्धा पकडू शकते, हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. पण आम्हाला पकडायचे नाही, नाही तर आमच्या एक एक खेळाडू ते पाय असे रेड पण मारू शकते, असे पॉईंट पण आणू शकते. हे आमची ताकद आहे या ठिकाणी. बोनस प्लस थ्री पॉईंट. शेवटचे तीन मिनिटं चालू मॅच मध्ये शिल्लक राहिलेले आहे. ही आमच्या टीमची ताकद आहे. दाखवून देतात आमचे प्लेअर, पण आमच्या टीमला फायनलला जाणं हे योग्य नाही वाटत आहे. नाही तर आमचे प्लेअर एक एक प्लेअर एक एक खेळाडूवर भारी आहे. हे बा हे पाय सुद्धा करू शकते आमची टीम. आमच्या टीमची ताकद आहे.
Hello hello.
अरे हर रेडवर पॉईंट आणू शकते आमच्या, पण आमचे तत्व आहे की मंडळ कधी फायनल खेळणार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी समोरच्या टीमला एक चान्स देतो फायनल मध्ये जाण्यास जाण्याच्या.
शेवटचा एक मिनिट, लास्ट वन मिनिट.
म्हणून या ठिकाणी रोनित भाऊसाठी एक शायरी म्हणण्याची प्रेक्षकांची एक डिमांड आलेली आहे. लाखों अरमानों को जला के हमने ये शौक पाले हैं, लाखों अरमानों को जला के हमने ये शौक पाले हैं, कोई पूछे तो बता देना कि हम कबड्डी के दीवाने हैं, कबड्डी के दीवाने हैं. हे रोनित भाऊची शायरी होती. रोनित भाऊची अशी डिमांड होती की एक शायरी आपल्या टीमसाठी म्हणाव. सामना या ठिकाणी संपलेला आहे. खूप चुस्तीचा असा या सामना या ठिकाणी समाप्त झालेला आहे. यानंतर होणारा सामना second semifinal Nagsen club Kamthi versus Veer.